नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार तीनशे ऐंशी रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार सातशे नव्वद रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार तीनशे बत्तीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार एकशे पंच्याहत्तर रुपये. पुढील पीक आहे उडीद काळा. कमीत कमी दर आहेत सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार सहाशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार नऊशे अठ्ठेचाळीस रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत आठ हजार आठशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत नऊ हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत नऊ हजार रुपये. पुढील पीक आहे हिरवा मूग. कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार पाचशे बावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार नऊशे पंच्याण्णव रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार पाचशे रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत चार हजार एकशे वीस रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार एकशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार एकशे वीस रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार चारशे बावन्न रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार पाचशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार पाचशे रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असेच अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.